नमस्कार मंडळी, दीप्तीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मिळतील तुम्हाला झटपट, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा डोसा. त्यासाठी लागणारे साहित्य. उपवासाचा डोसा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी वरीचे तांदूळ, पाव वाटी साबुदाणा. हे दोन्ही मिश्रण आपण एकत्र करून घेतलेलं आहे. उपवासाच्या डोशासोबत लागणाऱ्या शेंगदाण्याच्या चटणीचे साहित्य पाहूया आपण. 1 वाटी शेंगदाणे खरपूस भाजून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता छान असे खरपूस भाजलेले आहेत ते. 7-8 हिरवी मिरची तिखटाप्रमाणे, जसं तुम्हाला तिखट हवं असेल तसं तुम्ही घेऊ शकता, जास्त पण आणि कमी पण करू शकता. आणि चवीनुसार मीठ. हे छान आपण वाटून घ्यायचं आहे. साबुदाणा आणि वरीचे तांदूळ 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवलेले होते आपण, ते आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. त्याचसोबत आपण डोशासाठी लागणारी शेंगदाण्याची चटणी ही वाटप करून घेतलेली आहे. तवा गरम झालेला आहे. 2-3 थेंब तेल टाकलंय आपण. साईडने आपण तेल थोडंसं टाकू. तेल सुटलेलं आहे छान साईडला. एक साईडने डोसा शिजलेला आहे. बघू शकता तुम्ही, छान शिजलेला आहे. दुसऱ्या साईडला पण असंच आपल्याला 1 मिनिट शिजवून घ्यायचं आहे डोसा, दुसऱ्या बाजूने पण. तयार आहेत आपले उपवासाचे डोसे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर दीप्तीज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.